கோயில்
नमस्कार, तर आपण आज सत्यनारायण प्रसाद बनवणार आहे पूजासाठी. तर तूप घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी रवा घेतलेला आहे.
காட்டுல கூப்பிட்டு வளர்த்துருக்கேன். கொஞ்சம் கூட தயார் எங்க அம்மா
एक पातेलं गरम करायला ठेवायचं कढाई, त्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं. त्यानंतर तूप विरघळल्यानंतर रवा एक वाटी टाकायचा
வளர்த்து போடுறான். நீ வளர்த்திய
आणि रवा चांगला तुपामध्ये परतून घ्यायचा,
அப்போ
हलवून घ्यायचं सगळं. रवा चांगला भाजून घ्यायचा रवा तुपामध्ये,
போடுவேனா அரிசி வாங்க மாட்டேன். ஒண்ணு ஒண்ணா கட் பண்ணி முடியல சாவடிச்சு
बघू शकता तुम्ही.
என்ன ரெண்டு மாசம் போயிருக்கா பாரு இல்ல மண்ணா தேங்காய்
चांगलं भाजून घेतल्यानंतर आपल्याला इलायची, बदामचे तुकडे, काजू, सुकामेवा सुकामेवा सगळा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये सुकामेवा टाकल्यानंतर आपल्याला चांगलं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक केळी टाकायची आहे, बारीक तुकडे करून केळी टाकून घ्यायचे आहे.
எனக்கான தெரியும் கிழங்கு நினைக்க நீ போடுவேன், கேட்பேன், போடுவேன். வெள்ளிக்கிழமை தான் அவன் அதுக்குள்ள போனான். நான் மூச்சு கட்டாம காலையில
चांगलं परतून घ्यायचं, केळी पण विरघळली पाहिजे.
துணி அம்மன மகா துணி இப்ப நான் சொல்லிடுவேன்.
त्यानंतर दूध टाकून घ्यायचं, एक वाट दोन वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. एक वाटी रवा, एक वाटी तूप टाकल्यानंतर दोन वाटी दूध टाकायचं आहे. दोन वाटी दूध टाकून झाल्यानंतर चांगलं परतवायचं आहे, हलवून घ्यायचं चांगलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर चांगलं शिजवून घ्यायचं. चांगलं हलवून मिक्स करून गाठी नाही झाल्या पाहिजे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. चांगला परतून घेतल्यानंतर त्या त्यानंतर एक वाटी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यावर पण मस्त परतवून घ्यायचं आहे, हलवून सारखं घ्यायचं आहे. गॅस कमी गॅसवर सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तुळशीपत्र टाकायचं आहे, तुळशीचे पानं टाकून घ्यायचं.
आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता साखर वगैरे सगळं मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. नंतर मिक्स झाल्यानंतर बघू शकता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता साखर सगळं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला झाकून झाकण ठेवून बारीक गॅसवर पाच मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर काढून घ्यायचा, परत हलवून घ्यायचं. तर आपला रवा तयार आहे. सत्यनारायण पूजेसाठी आपला महाप्रसाद तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा कसा वाटला नारा सत्यनारायण प्रसाद. त्यानंतर आपण सजावटीसाठी तुळशीचं पान लावलेलं आहे. बघू शकता कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्कीच सपोर्ट करा. Bye bye.